को-, कोबीचे थालीपीठ बनवते मी. त्याच्यात साहित्य टाकते. हे टाकलं बेसन पीठ, पत्ता कोबी किसून घेतली आहे. आता बेसन पीठ टाकलंय. आता ज्वारीचं पीठ टाकते थोडंसं, ज्वारीचं पीठ आणि थोडं आता बाजरीचं पीठ टाकते आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ टाकते. आणि हा कांदा घेतलाय कापून, हा कांदा टाकते त्याच्यात. कोथिंबीर टाकते, कोथिंबीर भरपूर टाका, कोथिंबीरने छान होता थालीपीठ. मीठ टाकते, हे बघा मीठ टाकते मी. आता थोडीशी हळद टाकते आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं दळून घेतलं मिक्सरमध्ये थोडंसं, त्याचा ठेचा टाकते, मळून घेते चांगलं. पाणी लगेच नाही टाकत कारण कोबीला पाणी सुटतं ना, त्यामुळे पाणी नाही टाकत लगेच. हे बघा कोबीतच पूर्ण पाणी सुटलंय कोबीला भरपूर, त्याच्यामुळे हे पीठ आहे ना थोडं कोबीमध्येच मळलं जाईल आणि गरज पडली तर आपण पाणी लावू थोडं त्याला, गरज पडली तर याला थोडं पाणी टाकू याच्यात मळताना. खूप छान होतात ते खायला, इतकेच भारी लागतं ना. माझ्या नातांना तर खूप आवडतं, पण आज नेमके ते दुकानात गेलेले, दोघं नाही आहे घरी. हे बघा त्या कोबीमध्येच मळल्या गेलं पूर्ण.
छान मळलं गेलंय बघा. पाणी पण नाही टाकलं अजून तर मी, पण पाणी मी घेणार आहे त्याला, कारण मी डायरेक्ट हाताने थापत असते, त्याच्यामुळे पाणी लावेल मी नंतर. खूपच पाणी सुटलं त्याला बघा, पाणी न लावता. मळून मी आता घेते थालीपीठ बनवायला. तवा ठेवलाय गरम करायला. तवा गरम झाला का आपण थालीपीठ टाकू. तेल टाकलंय त्याच्यात. हे बघा, मी तव्यावरती थापतीये डायरेक्ट, बघा तुम्ही. गरज पडली तर असा पाण्याचा हात घ्या, कारण गरम असतो तवा, त्यामुळे थोडं पाणी लावत जा. कोणी कोणी प्लास्टिकच्या कागदांवरती कपड्यावरती बनवता, पण मी डायरेक्ट तव्यावरच बनवते. झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते मस्त बनल्याच्या नंतर.
झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं का मग असे कडक नाही होते, ते नरम पडता, त्यामुळे झाकण नाही ठेवायचं. बघा याला प्लास्टिकच्या याच्यावरती नाही, कपड्यावरती नाही, काय नाही, डायरेक्ट तव्यावरतीच थापलं. अशा प्रकाराने बनवून बघा, खाऊन बघा. थालीपीठ तयार, मस्त खुसखुशीत आणि एकदम छान. हे बघा, हाताने थापलेलं थालीपीठ एकच नंबर. कोबीचं ते पण कोबी कांदा वगैरे टाकून मस्त बनवलं. आणि हे सकाळी सकाळी नाश्त्याला चहा बरोबर खूपच छान लागतं. इकडं चहा ठेवलेला आहे, इकडं थालीपीठ बनवते. थोडंसं बनवताना घाई नका करत जात जाऊ, थोडं चांगलं होऊ द्या, म्हणजे ते चांगलं खुसखुशीत होतं छान. हे बघा दुसरं पण बनवते मी. पण थापते आता तव्यावरती डायरेक्ट. जास्ती पाणी पण नका लावत जात जाऊ, म्हणजे ते छान येतं मग.
हे बघा किती सुंदर वाटतं बघा, थापतानाच उचलल्या जातं ते, डायरेक्ट फिरतंय बघा. हे बघा, काहीच गरज नाही क कपड्या वगैरेचे, हातानेच थापल्या जातं छान. पूर्वीच्या बाया हातानेच करायच्या. हे बघा, दुसरं पण बनवलं बघा मी. थोडा गॅस कमी होता ना. गॅस फुल असल्यामुळे मग थापताना थोडा चटका बसतो. थोडं पॅकिंग करून देते आता, नातांना पाठवते दोघांना. गरम गरमच खायला छान वाटतं.
चिटकत नाही काय नाही, किती छान निघताय बघ. हे बघ, पूर्ण थालीपीठ हलतं जरा जरा मस्त. खातानाही छान लागतं ते, एकदम असं वाटतं अंड्याची पोळीच खातोय असं लागतं खाताना. इकडं चहा आणि इकडं थालीपीठ गरम गरम, एकच नंबर. हे बघा, अशा प्रकारने मी थालीपीठ बनवले. तुम्ही पण बनवून बघा हे थालीपीठ, खूप खायला सुंदर लागतं. हे बघा कोबीचे थालीपीठ. चहा घेते मी आता. चला आता आपण खाऊया. थालीपीठ घेतलं, चहा घेतला, आता चला खाऊया. तुम्ही पण खा, मस्त राहा. चला.
Bye bye.